नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आता प्रचारानं खऱ्या अर्थाने वेग घेतला आहे. त्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांची शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी परभणीत भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. परभणी महापालिका निवडणुकीच्या प्रचाराने आता खऱ्या अर्थाने वेग घेतला असून प्रत्येक प्रभागात उमेदवारांच्या प्रचारार्थ फिरत असलेले भोंगे, ॲटोरिक्षा यामुळे वातावरण निवडणूकमय झाल्याचं दिसून येत आहे. सर्वच राजकीय पक्षांनी यात आपापल्या परीने प्रचारात आघाडी घेतली आहे. परभणी शहराचे प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचार नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांमुळे यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. त्याचंच पक्षाचे सर्वेसर्वा तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कार्यकर्ते आणि उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी उद्या दिनांक नऊ जानेवारी रोजी परभणी शहरात येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर स्टेशन रोडवर ही सभा दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. या सभेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांनी देखील या सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार राजेश विटेकर, प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, अक्षय देशमुख तसेच शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अजय गव्हाणे यांनी केलं आहे. दरम्यान आज दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी आमदार राजेश विटेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सभास्थळाची पाहणी करून आवश्यक त्या सूचना दिल्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.